Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण छान असे एका रात्रीत हिवाळ्या दिवसांमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये थंडी असो किंवा पावसाळा असो, एका रात्रीत मटकीला मोड कसे आणायचे ते पाहणार आहे. बघा छान असे मोड आलेले आहेत, तुम्ही बघू शकता ते एकदम मस्त आणि छान असं आणि सोप्या पद्धतीने. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा इथे सर्वप्रथम इथे एक वाटी मी मटकी घेतलेली आहे. बघा या पद्धतीची मी मटकी घेतलेली आहे. आता ही मी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. बघा छान अशी स्वच्छ निवडून घ्यायची पहिला आणि नंतर आपण आता ही भिजत घालणार आहे. बघा व त्याआधी आपण भिजत घालायच्या आधी ही 2 ते 3 वेळा स्वच्छ आपण धुवून घेणार आहे. बघा इथे मी या भांड्यात ही काढून घेते आणि ही स्वच्छ 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बघा इथे मी भरपूर असं पाणी घालून घेतलेलं आहे आणि काही कचरा वगैरे असेल तरी निघून जातो असं स्वच्छ धुतलं की. यामुळे आपल्याला याच्यामध्ये 2 ते 3 वेळा पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मी इथे पाणी घालून छान असं 2 ते 3 वेळा धुवून घेते. इथे बघा मी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये भरपूर असं पाणी घालून आपल्याला याला 7 ते 8 तासासाठी भिजत ठेवायचं आहे. पाणी खूप थंड असेल तर थोडं कोमट केलं तर चालतं, पण इथे मी नॉर्मलच पाणी घालते. बघा भरपूर असं पाणी घातलेलं आहे आणि ह्याला आता आपल्याला 7 ते 8 तास भिजण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. 7 ते 8 तासानंतर आपण याला बघूया, हे छान भिजलं जातं. बघा इथे 7 ते 8 तास झालेले आहेत. मटकी आपली छान अशी भिजलेली आहे. तुम्ही 7 ते 8 तास ठेवा किंवा 5 ते 6 तास ठेवा, पण ही छान अशी भिजली पाहिजे. छान अशी भिजल्यानंतरच आपण याला छान असं मोड येण्यासाठी ठेवायचं आहे. पण आता आपण त्या अगोदर याच्यातलं हे पाणी आहे हे काढून घ्यायचं आणि छान असं धुवून घ्यायची आपण मटकी. मी बघा स्वच्छ धुवून घेतलेले आहे पाणी काढून आणि अशा पद्धतीच्या चाळणीमध्ये ठेवलेले आहे. म्हणजे ज्यातलं जे पाणी आहे एक्स्ट्राचं ते निघून जाईल आणि छान अशा आपल्या मटकीला मोड येतील. बघा हे थोडं आपल्याला यातलं पाणी नितळून घ्यायचं. 5 मिनिटानंतर बघा याच्यातलं पूर्ण पाणी निघलेलं आहे. आता इथे बघा मी कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी या पद्धतीचा रुमाल घालून घेते. बघा खाली रुमाल घालून घेते आणि त्यावर बघा त्या कढईवर मी या पद्धतीची चाळण ठेवलेली आहे. तुम्ही या पद्धतीची चाळण घेऊ शकता किंवा मोदक पत्राची चाळण घेऊ शकता, तुमच्याकडे जी असेल ती तुम्ही घेऊ शकता. बघा इथे मी ही चाळण ठेवलेली आहे. आता खाली एक रुमाल ठेवलेला आहे मी, त्यावर ही चाळण ठेवलेली आहे. आता त्याच्यावर तुम्ही त्याच पद्धतीचा रुमाल घाला किंवा सुती कापड घाला. स्वच्छ असं हे कापड आपण याच्यावर घालून घ्यायचं आहे.
बघा इथे मी या पद्धतीचं कापड घालून घेते याच्यावर. या पद्धतीचा कपडा मी घालून घेतलेला आहे बघा इथे. त्यावर आपल्याला पूर्ण बसेल एवढं आपल्याला त्यावर प्लेट ताट ठेवायचं आहे. बघा मी मोठं ताट ठेवते. या पद्धतीने आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. पूर्णपणे झाकलं जाईल असं मोठं मी ताट ठेवलेलं आहे. आता आपल्याला याला तुम्ही गॅसच्या जवळ ठेवू शकता किंवा उबदार ठिकाणी कुठेही ठेवू शकता. छान असं याला मी रात्रभर ठेवून देणार आहे बघा या पद्धतीने. तर याला आपण सकाळी बघूया. इथे बघा आता आपण चेक करूया. बघा ताटाला पाणी सुटलेलं आहे बघा. आता हे कापड काढून बघूया आता आपण. बघा छान असे मोड आलेले आहेत, तुम्हाला दिसतच असतील बघा एकदम मस्त. इकडे बघा मी तुम्हाला दाखवते कसे छान असे मोड आलेले आहेत बघा खाली. आणि इथे बघा कढईला सुद्धा पाणी सुटलेलं आहे बघा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा छान असे मोड आलेले आहेत बघा, एकदम एकदम मोठे मोठे मोड आलेले आहेत बघा एकदम छान असे. तर हे आपण काढून घेऊया. बघा एका रात्रीत हे छान असे मोड आलेले आहेत. पावसाळा असो किंवा हिवाळा असो छान असे मोड आलेले आहेत बघा मस्त असे. हे आपण काढून घेऊया. या पद्धतीने तुम्ही जर या पद्धतीने जर तुम्ही केलं तर तुमच्या पण मटकीला छान असे मोड येतील बघा. या पद्धतीने करा. हे काढून घेऊया आपण, मध्ये काढूया. तुम्ही मटकी भिजवून अशी कपड्यामध्ये बांधून छान असे मोड आणू शकता. कपड्यामध्ये पण छान असे बांधला मोड येतात, पण कपड्यामधून काढताना असे मोड ह्याचे तुटले जातात बघा. तर यातनं बघा सहज ही मटकी निघते बघा. छान असे मोड किती बघा छान आलेले आहेत. आपण हे काढून घेऊया प्लेटमध्ये. तुम्ही बघू शकताय खाली बघा, इथे बघा खाली छान कसे मोड आलेले आहेत. इथे बघा सगळी मटकी आपली निघलेली आहे, एकदम छान अशी निघलेली आहे. मोड बघा किती छान आलेले आहेत. पावसाळा असो किंवा हिवाळा असो, थंडीच्या दिवसांमध्ये पण छान अशी मटकीला मोड येतात बघा एका रात्रीत. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा आणि तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.